चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
कोथळीच्या सुभाष दूध संस्थेकडून फरक बिल व भेटवस्तूचे वाटप. कोथळी येथील श्री सुभाष सहकारी दूध व्यावसायिक संस्थेकडून अहवाल सालातील दूध उत्पादकांना म्हैस दूध प्रति लिटर 8 रुपये 25 पैसे प्रमाणे आणि गाय दूध 3 रुपये 25 पैसे प्रमाणे उंचांकी फरक बिल व चांदीच्या जोडवी प्रत्येक दूध उत्पादकास भेट देण्यात आली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे चेअरमन भीमगोंडा बोरगावे होते. संस्थेने उंचांकी दूध दर फरक देण्याची परंपरा कायम ठेवत एकूण 27,05,000 रुपयाचे दर फरक प्रमाणे वाटप केले, अशी माहिती संस्थेचे संचालक ऋषभ पाटील यांनी मनोगत व्यक्त करताना दिली. यावेळी संस्थेकडे जास्तीत जास्त दूध पुरवठा करणाऱ्या अनुक्रमे प्रथम तीन दूध उत्पादकांना फरक बिल व चांदीची भेट मान्यवरांच्या हस्ते प्राथमिक स्वरूपात देऊन फरक बिल वाटपास सुरुवात करण्यात आली. तसेच दूध संस्थेकडील युवा कर्मचारी सागर मिंचे यांनी स्वेच्छानिवृत्ती घेतली असून त्यांच्या प्रामाणिक कामाबद्दल तसेच त्यांच्या अनमोल सहकार्याबद्दल त्यांचा संस्थेच्या वतीने माजी चेअरमन शीतलनाथ इंगळे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तसेच श्री महालक्ष्मी महिला व श्री शेतकरी सहकारी दूध उत्पादक संस्था या संस्थेकडील दूध उत्पादकांनाही याचप्रमाणे फरक बिल व भेटवस्तू देण्यात आली. यावेळी व्हाईस चेअरमन जयपाल पाटील, महालक्ष्मी दूध संस्था चेअरमन लीना मुतकांना, शेतकरी दूध संस्थेचे चेअरमन गौतम पाटील, जवाहर संचालक गौतम इंगळे, सुभाषचे संचालक प्रशांत पाटील, अमित पाटील, वसंत बुर्ले, वर्तमान इंगळे, संतोष वायदंडे, पवन बोरगावे, अमोल बोरगावे, प्रकाश पाटील, जितेंद्र बोरगावे आदींसह दूध उत्पादक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार संस्थेचे सचिव संतोष पाटील यांनी मानले.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.